किती वाणी झाले शिवून आतापर्यंत आता सोळा झालेला आहे सध्या सोळा झाले का बरं चालन तो आज नाही आला का मार्केट येतोय ना येतो बोलला फोन केला हॉटेलवाला बरं बरं आज आहे ना एवढ्या तेवढ्या पाठवून द्या पाणी द्यायचे पंचवीस द्यायचे ना माझ्या कारण तो कागदा एवढा काय खास नाही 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 करून घेतो जाईन वल्लं होईल पोरायला पोर काय नाही मार्केटला कांदे पाठवायचे ना मार्केटला बंद आहे पण मग ते हॉटेल बंद मार्केटला नाही पाठवायचे हॉटेल मग माणूस सहजच मार्केट म्हणतो ना आ, आँ। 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 मार्केट म्हणलं का मार्केट बंद आहे मधीच काही कोंबडी काढायची ते पण भरायचे येऊन आलं तो बरं मी काय म्हणतो बघू मला अर्जंट ना शिकल मीटिंग निघाली हे नाही का माझ द्याच त्याच्या मला जावं लागलं जायचं

त्याचा सल्ला द्यायचा आता ट्रेन द्यायची पण गोळी द्यायची त्याचा सल्ला द्यायची ट्रेनिंग चालू आहे नाच दुखलं काय नाही दुखला धोकं दुखू त्याच्यामुळे मी जाऊन येतो हा आता तेव्हा ना जायचं संध्याकाळी पाचला ला गाडी येणार होती ना गाडी उभी आहे ना लगेच ऐकती तीच गाडी कधी समोरची तीच गाडी समोर बरं आहे कॉलीस आली नाही मला हा जाऊन येतो मी हा तुला येत ना यांना यांच्यावर एक एक करेची ते मार्केट तो पैसे घ्यायला आला कांदे घ्यायला आला का त्याच्या पैसे ठरल्याप्रमाणे मोजून घे नाही त्याचे ते आम्हाला घेऊन यتين तुम्ही फक्त आपण किती गोणा दिले त्यांना मोजून घे त्यांच्याकडे काका आहे ना कधी गेलो मी घरी मग चलेसी नाही मी एकादी घरी गेलो माझ्या बायकोचं काम आलंय त्यांचा कायम करता तिथं होत कालच पायाच आपण भरलंय ना गोण्या सोळा गोण्या भरून झाल्या ना तो येतोय पोरगा ते परत अजून नऊ गोण्या भरायच्या पंचवीस गोण्या पाठवायचं सांगितलंय बांधले सगळं ताईटच केले

या नाही आमच्या काय आलं म्हणजे माहित नाही का तुम्हाला नाही मानावर गेल ना शिकला हा येत नाही आता चार पाच बाजू लोक कोणते काका ते हा एक आंदीच्या नादी लागेल हा गोट्यात या नाही तो मग शा तिकडं जाऊ घे निकडून हा या मी वाटप आल्या हा चाल हा ठेव का ये बाबरा लागल मागचे घेत नाही येऊ नका मागच्या घेत नाही पुढच्या नाही आम्ही पुढच्या घेत म्हणजे आले कस आले तुम्हाला मागचे घेतन जाते हा ठेवू का या लवकर हा

बरं नाही माहिती ती यायच्या आधी निघून ते पाच वाजता येणारे असं म्हटलंय तुला बर मला पाच वाजता झाली थोडी काय टेन्शन नाही मग काय नाही मग आपल्याला दोन चाल फ्री मग आता काय बोरपाट आता तुला काय तू म्हटलं मला काय आहे ना म्हणून फक्त मला या म्हणा मग मी आलो मला अरे काय साडी थोडी मागली बरं किती वाड्याला तुला

डेरीच धरले होते काय नाही मी नाशिकला गेलो होतो निमेर असतात गाडी खराब झाली ते म्हणलं मी बसली जातो मामा घरी गाडी लाव कामाला निघून आलो बरं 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 कांद्याला आमच्या आवार आम्ही चाललं आता कांदे भरायला सांगितलं होते नाही आपल्या आवार चाललं बी कांदे भरले म्हणले ना तुम्हाला काय एवढा बोट नाही बाबू वाचलो आता आपण तो राम बगत आल का बोकली बर झालं टिकून आलो पट्टी अरे मी काय म्हणतो का? मी गेल्याच्या नंतर तू आग असं सुरू करते का तो कोण माणूस घेऊन बसली तिकडे आपल्या गाड्यावर लक्ष द्यायचं तिकडे ते कांदे भरून घ्यायचे काहीच नाही पाहू हातात काय काय हातात काय पाहू ना तिकडच्या पाऊ काही नाही पाहू दे मला कायच नाही अरे काय काय हे पैसे कुणा आले ते काय शिकव दिले काय माहिती कोण दिले बाबरा ते माहिती तुमचं काही घेणार कि नाही माझं माझं कधी आलं पाहिजे ना तुझे के कस के का कस काय दिले खिशातून पडले खिशातून पडले का मग फोन करून बोलून देऊन देते मी चाल लवकर मी ना जेवण करतो मी तुम्ही जेवण करायला ग वाचले बाई म्हणले मी खिशातून पडले म्हणून वाचले नाही एवढं पैसे पाहिले असते ना मर्डरच होतो मग मावाला आता सांगते म्हणून बाबराव जयंती ते ठेवणार येतच नाही वापस काय द्यायचे बाबराव काका डाब्याची आता पाहत तीन किलो कांदे खाल्ले डबा घेऊन येतो म्हणे आणि आता म्हणते लागून गेला डोळा लागला मी तर काकाचा डोळा लावून टाकला जेवायला भूक लागली का म्हणजे आले त्यांनी मग तीन वाजले आता आ, ए, ये येणार नाही बोल मी आता तुमच्या मळ्यामध्ये काय होणार नाही बरे मला एक विचारायचं आहे काय चार पाच तास झाले चार पाच तास झोपेल का तुम्ही पण आपल्या मनाला तर कळत ना आपण किती झोपलो ते घ्या बरं